फक्त आणि फक्त आपण दोन वस्तूंचा वापर करून आपले पांढरे झालेले केस जे आहेत ते काळे करू शकतो. कुठलंही केमिकल नाही, घरगुती या दोन वस्तू आहेत आणि त्याचा वापर करून एकदम नॅचरल पद्धतीने आपले जे केस आहेत ते काळे करू शकतो. आता या दोन वस्तू कशा वापरायच्या, कोणत्या आहेत, हे सगळं डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे ताईंनो स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि त्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे की किती सोपा हा घरगुती उपाय आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर लक्षात आलंय तुम्हाला की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. एक सोपा घरगुती उपाय आपण इथं करणार आहोत ज्याने आपले जे पांढरे झालेले केस आहे ते नॅचरल पद्धतीने काळे होणारे आहेत. बघा, खूप जास्त व्हिडिओ जो आहे तो लांब बनवणार नाहीये, छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमच्या सगळं काही लक्षात येणार आहे. आता सगळ्यात अगोदर पहिली वस्तू जी आहे ती कोणती आहे ते सांगण्याच्या अगोदर ताईंनो, तुम्ही जर कुठल्याही प्रकारचं केमिकल डाय वापरत असाल किंवा केमिकलवाला शॅम्पू वापरत असाल किंवा मे केमिकलवाली मेहंदी जर वापरत असाल तुमचे पांढरे केस काळे करण्यासाठी, तर ताईंनो ते आत्ताच्या आत्ता बंद करा. कारण की यामुळे होतं काय की तुमचे जेवढे आज केस पांढरे आहेत त्याच्या दुप्पट एका महिन्यामध्ये केस जे आहेत ते पांढरे होत असतात. कारण की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये केमिकल मिक्स केलेलं असतं आणि त्यामुळे होतं काय की केसांच्या मुळामध्ये केमिकल जाऊन बसल्यामुळे तुमचे आणखीन पांढरे केस होत जातात होत जातात आणि एक दिवस असा येईल की तुमचे संपूर्ण केस जे आहेत ते पांढरे होणारे आहेत. म्हणजे आता केस तरी पांढरे होणारे ही एक नैसर्गिक पद्धत आहे बघा, तरी सुद्धा अकाली म्हणजेच की वेळे अगोदर कुणालाही केस आपले पांढरे झालेले आवडणार नाहीत. त्यामुळं केसांची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. केमिकल पासून केसांचं संरक्षण करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, आपण नैसर्गिक पद्धतीने आपले केस जे आहेत ते काळे करणार आहोत, पण ही जी प्रोसेस आहे थोडासा वेळ याला द्यावा लागतो, लगेच इन्स्टंट कलर येत नाही. बघा, केमिकलवाले शॅम्पू म्हणा किंवा केमिकलवाले मेहंदी वगैरे ज्या असतात त्याला इन्स्टंट तुम्हाला रिझल्ट देतात, पण या आयुर्वेदिक ज्या वस्तू असतात त्या इन्स्टंट रिझल्ट देत नाहीत. याला म्हणजे आपल्या रुटीनमध्ये घ्यावं लागतं आणि त्यानंतर तुम्हाला जो आहे रिझल्ट जो आहे तो मिळतो. बघा, सगळ्यात पहिली जी वस्तू लागणारी आहे ती म्हणजे लोखंडाची कढई. इथं आपल्याला लोखंडाची कढईच घ्यायची आहे किंवा लोखंडाचा तवा घ्या, पण लोखंडाचं भांडं हवं आहे. तर ज्यांच्याकडे लोखंडाचं भांडं नसेल तर त्यांनी काय करावं, एखादं स्टीलचं भांडं घ्यावं आणि लोखंडी खिळे जे असतात ते खिळे तुम्ही त्या भांड्यामध्ये टाकून ही जी रेमेडी आहे ती करू शकतो आपण. तर बघा, लोखंडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला घ्यायचंय आवळा ज्यूस. आता आवळा ज्यूस तुम्ही विकतचं घ्या किंवा घरगुती घरामध्ये बनवून तुम्ही घ्या, चालेल, दोन्हीही चालेल. पण प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला आवळा ज्यूस मिळत नाही, त्यामुळं एखादी रेडीमेड बॉटल घेतली तरी पण चालेल चांगल्या क्वालिटीची.
क्वालिटीचे बरेच आवळा ज्यूस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. नाही जर म्हटलं तर मी तर तुम्हाला टॅग करेन, व्हिडिओच्या खाली तुम्हाला प्रोडक्ट्स म्हणून दिसतंय, तिथं जर तुम्ही क्लिक केलात तुम्ही त्या ज्या पण वस्तू मी यामध्ये वापरलेल्या आहेत त्या वस्तूंपर्यंत पोहोचू शकता आणि डिस्काउंटमध्ये या ज्या वस्तू आहेत त्या खरेदी करू शकता. तर बघा, आवळा लोखंडाची कढई पहिली वस्तू लागलेली आहे. दुसरी जी वस्तू आहे ती आहे आवळा ज्यूस. आता या पतंजलीचा आवळा ज्यूस जे आहे ते सुद्धा चांगलं आहे, तुम्ही ते सुद्धा ट्राय करू शकता. पिण्यासाठी सुद्धा तुम्ही आवळा ज्यूस जे आहे ते रुटीनमध्ये घेऊ शकता. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही दररोज थोडं का होईना म्हणजे आवळा शॉट घेत जा, म्हणजे आवळ्याचं थोडंसं ज्यूस घेत जा, ज्यामुळे तुमचे जे केस आहेत ते पांढरे खूप दिवस काळे राहण्यासाठी मदत होईल आणि अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते काळे होण्यासाठी मदत होईल. तर बघा, इथं आपल्याला आवळा ज्यूस घ्यायचा आहे, लोखंडाची कढई घ्यायची आहे. आता आवळा ज्यूस किती घ्यायचा आहे, तर आवळा ज्यूस आपल्याला साधारणतः एक चमचा घ्यायचा आहे. आणि तुमचे जर केस खूप जास्त प्रमाणामध्ये पांढरे असतील तर तुम्ही दोन चमचे सुद्धा आवळा ज्यूस घेऊ शकता. तर दुसरी वस्तू झाली कोणती, आवळा ज्यूस. आता तिसरी वस्तू जी लागणारी आहे ती आहे aloe vera gel. Aloe vera gel तुम्ही शक्यतो मार्केटमधलं विकतचं वापरा, फ्रेश वापरणार असाल तर चांगली गोष्ट आहे, पण जर प्रत्येक वेळेस म्हणजे फ्रेश मिळत नसेल किंवा एवढं जर झंझट झंझट तुम्हाला नको असेल तर तुम्ही मार्केटचं कोणतंही ॲलोवेरा जेल जे आहे ते यूज करू शकता. तर बघा, पहिली वस्तू लोखंडाची कढई, दुसरी वस्तू जी आहे ती आहे आवळा ज्यूस आणि तिसरी जी वस्तू आहे ॲलोवेरा जेल. या तीन वस्तू पुरेशा आहेत. एक एक चमचा म्हणजे आवळा ज्यूस एक चमचा आणि ॲलोवेरा जेल एक चमचा आपण घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आता याला मिक्स किती वेळ करायचं किंवा या लोखंडाच्या कढईमध्ये किती वेळ ठेवायचं, तर साधारणतः सात ते आठ मिनिट तुम्ही या लोखंडाच्या कढईमध्ये ठेवा. मधून मधून एक दोन मिनिटाने तुम्ही हलवत राहा, याला सतत हलवत राहा आणि त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की याचा कलर जो आहे तो चेंज झालेला दिसणार आहे, पूर्णपणे ब्लॅक कलर झालेला तुम्हाला दिसणार आहे. आणि जिथं जिथं तुमचे पांढरे केस झालेले आहे तिथं व्यवस्थित केसांच्या मुळांना लावा. बघा, हे जे आहे ते केसांच्या मुळांना लावल्यामुळे होतं काय की केसांच्या मुळामध्ये कोणत्याही प्रकारचं जर केमिकल साठलेलं असेल तिथं तर त्या त्याला काढायचं काम हे आवळा ज्यूस करतं आणि त्यामुळं केसांच्या मुळामधलं एकदा जर का केमिकल गेलं तर अकाली तुमचे झालेले केस जे पांढरे केस जे आहेत ते काळे होण्यासाठी मदत होते आणि याच्या नियमित वापराने तुमचे पांढरे केस जे आहेत ते काळे होतातच. तर लक्षात आलं असेल किती सोपा हा घरगुती उपाय आहे. महिना ते दीड महिन्यामध्ये, आठवड्यातून एकदा ते दोन वेळा तुम्ही हे करू शकता. महिना ते दीड महिन्यामध्ये तुमचे जे पांढरे झालेले केस आहेत हळूहळू काळे होताना तुम्हाला दिसणारे आहेत. बघा, या आयुर्वेदिक ज्या आपण वस्तू असतात त्याला थोडासा टाइम द्यावा लागतो, पण रिझल्ट मात्र खूप भयंकर आणि खूप छान येतो. त्यासाठी आशा करते तुम्ही नक्की हे फॉलो कराल हा, आणि मला याचा रिझल्ट जो आहे तो नक्की येऊन याच व्हिडिओच्या खाली सांगायचा आहे. तर चला ताईंनो, हे ट्राय नक्की करा आणि रिझल्ट सांगा. आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब केला असेल. माहीत नाही परत आपली भेट होईल न होईल, त्यासाठी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला तर नेहमी आपली वारंवार भेट होत राहते. म्हणजेच की मी नवीन जे पण व्हिडिओ टाकते यूट्यूबवरती ते तुमच्यापर्यंत पोहोचतात किंवा त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत येतो. तर सबस्क्राईब केला असेल अशी अपेक्षा आशा करते आणि चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.